Namaskar Amravati.
Amravati सार्वजनिक आरोग्य विभागाचे उपसचिव शिवदास धुळे यांनी बुधवारी जिल्हा स्त्री रुग्णालय व विभागीय संदर्भ सेवा म्हणजेच सुपर स्पेशालिटी रुग्णालयाला भेट देत रुग्णालयाची पाहणी केली. यावेळी दोन्ही रुग्णालयातील आरोग्य सुविधांची माहिती घेत त्यांनी काही रुग्णांसोबत संवाद देखील साधला. यावेळी उपसंचालक डॉक्टर सुशीलकुमार वाघचौर हे देखील उपस्थित होते. शिवदास धुळे यांनी पहिल्यांदाच या दोन्ही रुग्णालयाला भेट दिली. यावेळी सर्वप्रथम जिल्हा स्त्री रुग्णालयाला भेट देत उपलब्ध बेडची संख्या तसेच भरती असलेल्या रुग्णासंदर्भात उपसचिव शिवदास धुळे यांना माहिती देण्यात आली. यावेळी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विनोद पवार व अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अरुण साळुंके यांनी डफरीनमधील SNCU विभाग येथे भरती असलेले बालके, ह्युमन मिल्क बँक संदर्भात माहिती दिली. येथील शल्यगृहाची देखील पाहणी करत रोज किती महिलांची प्रसूती होते याविषयीची माहिती शिवदास धुळे यांना देण्यात आली. त्यानंतर विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय येथे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अमोल नरोटे, विशेष कार्य अधिकारी डॉक्टर मंगेश मेंढे, डॉक्टर उज्ज्वला मोहोळ, डॉक्टर माधव ढोपरे यांनी रुग्णालयात सुरू असलेल्या विविध विभागाविषयी माहिती दिली. किडनी ट्रान्सप्लांट विभाग, डायलिसिस सेंटर, पीडियाट्रिक विभाग, हृदयविकार विभाग, न्यूरो सर्जरी विभाग, सुपरमधील ICU विभागात प्रत्यक्ष जाऊन या विभागाची माहिती शिवदास धुळे यांनी जाणून घेतली. यावेळी किडनी दान करणाऱ्या एका वडिलांसोबत देखील त्यांनी संवाद साधला. रुग्णालयात सुरू असलेल्या सुविधा तसेच येणाऱ्या फेज 3मध्ये कोणकोणत्या सुविधा सुरू होणार आहेत या संदर्भात देखील माहिती त्यांनी शिवदास धुळे यांना देण्यात आली. या संदर्भातील माहिती देखील यावेळी शिवदास धुळे यांना देण्यात आली.